शासकीय कर्मचाऱ्याला मुख्यालयात राहणं राज्य शासनानं सक्तीचं केलंय. मात्र या आदेशाला गगनबावडा तालुक्यातील अनेक प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी हरताळ फासलाय. मुख्यालयात राहत नसतानाही अनेक जण घरभाडे भत्ता घेऊन शासनाची आर्थिक लूट करतायत. तरीही जिल्हा परिषद प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यानं प्रशासनाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गगनबावडा तालुक्यातील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळांमधील काही शिक्षक आणि मुख्याध्यापक मुख्यालयात राहत नाहीत, तरीही घरभाडं घेऊन शासनाची फसवणूक करतात. ही बाब माहीत असतानाही अशा मुख्याध्यापकांवर आणि शिक्षकांवर कारवाई का होत नाही ही आश्चर्याची बाब आहे. अशा शिक्षकांवर प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. दरम्यान गगनबावडा तालुका भौगोलिकदृष्ट्या दऱ्याखोऱ्यात विभागलेला तालुका आहे, त्यामुळे शिक्षक इथल्या मुख्यालयात राहणं गरजेचं आहे. परंतु शिक्षक मुख्यालयात राहत नसल्यानं शालेय पोषण आहार आणि पुस्तकं वाटपाच्या वेळी गोंधळ होण्याचे प्रकार गगनबावडा तालुक्यातील अनेक शाळांमध्ये वारंवार घडतायत. त्यामुळे शासनानं तालुक्यातील सर्व शिक्षकांकडून ते मुख्यालयी राहत असल्याबाबतचे दाखले ग्रामपंचायतींकडून मागून त्यांची पडताळणी करावी आणि संबंधित दोषी शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी गगनबावडा तालुक्यातील नागरिकांमधून होतीये.